सुख दुःखाची ऊन सावली घराघराची आहे कहाणी. हवे हवेसे सुख वाटे, हवे हवेसे सुख वाटे, नको नकोसे दुःख वाटे, नको नकोसे दुःख वाटे. सुख दुःखाची ऊन सावली घराघराची आहे कहाणी. ऊन सावली, ऊन सावली.
दिवाकरराव, अशी कामं वेळेच्या बंधनात होत नसतात.
विक्रम, नसेल होत तर करा, वेळेच्या आत करा.
तो कोणी विक्रम विद्याला सारखा फोन करत असतो आणि ते शेखरना कळलंय.
शेखरला विक्रमबद्दल काय कळलं आणि कसं?
आणि काय?
कदाचित त्याला विक्रमबद्दल कळलं तर आपल्याबद्दल तर कळलं नसावं.
अरे माणसावरचा राग अन्नावर का काढायचा? कालपासून तू काहीच खाल्लेलं नाहीस रे.
मॅडम, मला तुमच्याकडनं काही प्रश्नांची उत्तर हवी आहेत. हा विक्रम कोण? त्याचा तुमच्याशी काय संबंध?
माझ्याशी दगाबाजी करण्याचं काय कारण? हं? किती दिवसांपासून चालू आहे तुमचं? आणि मला का नाही सांगितलंस? तो विक्रम म्हणजे <laughs> काय त्याच्यात असं? माझं प्रेम कमी पडलं? हं? प्रेम कमी पडलं माझं? मी तुमची कमी काळजी घेतो का? हं? का तो खूप स्मार्ट आहे माझ्यापेक्षा दिसायला?
तसं नाहीये, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
गैरसमज. <laughs> गैरसमज. इतके दिवस गैरसमज होता, आता मला समज आली. तुझ्यासारखी बैमान बाई या जगात शोधून सापडणार नाही. ए, माझ्याकडे बघ, माझ्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत बघून सांग, सांग ना मला, काय कमतरता होती माझ्यात? काय कमतरता आहे? काय कमतरता आहे माझ्यात? सांग, काय कमतरता आहे? नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. मी ना, मी मूर्ख आहे, मूर्ख आहे मी. नाही नाही, मूर्ख नाही, शतमूर्ख, शतमूर्ख आहे मी. <laughs> या या तुझ्या चेहऱ्यावरती भाळलो आणि एका क्षणात तुला हो म्हणालो आणि तुझ्याशी लग्न केलं. हा मूर्खपणा झाला आणि ह्याची जाणीव आज होतीये मला. मूर्ख आहे मी, मूर्ख नाही, शतमूर्ख आहे, शतमूर्ख.
प्लीज तुम्ही काही बोलू नका. तुम्ही मला देवासारखे आहात.
देव <laughs> देव, देवाला ना रूप नसतं, रंग नसतो, आकार नसतो, काहीच नसतं देवाला. नवरा हा देव आहे, देव. आणि तुमच्यासारखी स्वार्थी माणसं त्याचा आधार घेऊन लोकांना फसवतात. नवरा देव आहे, देव आहे नवरा.
अहो काय बोलताय तुम्ही?
हा, मी तर फक्त बोलतोय अर्थपूर्ण, तू तर वागलीयस अर्थहीन. तुला माहितीये का, नवरा तुझ्यासाठी एक भावला आहे, भावला. आणि तुला एक भावला मिळाला, शेखर धर्माधिकारी नावाचा. त्याचा पैसा, त्याची संपत्ती, सगळं सगळं त्याचा तुला हवं, ते सगळं मिळालं.
हे खोटं आहे, हे सगळं खोटं आहे.
मग काय खरं आहे सांग ना.
मी तुम्हाला कसं समजावू आता?
मला समजवण्याची काही एक गरज नाहीये, काही एक गरज नाही, सगळं समजलंय मला.
शेखरराव,
Shut up! Shut up! याच्यापुढे एक शब्द जरी काढलास ना तर
शेखर, शेखर उठा. शेखर, शेखर, चहा आणला होता, पाणी.
तुझ्यासारखी बैमान बाई या जगात शोधून सापडणार नाही. अर्थपूर्ण तू तर वागली आहेस. या या तुझ्या चेहऱ्यावरती भाळलो आणि एका क्षणात तुला हो म्हणालो आणि तुझ्याशी लग्न केलं. हा मूर्खपणा झाला.
शेखरराव,
Shut up! याच्यापुढे एक शब्द जरी काढलास ना तर
कुणाची दृष्ट लागली माझ्या संसाराला? शेखर माझ्याशी या प्रकारे कधीच वागले नव्हते. यात चूक कोणाची आहे? निश्चित माझीच. मी त्यांच्यापासून सगळं लपवायला नको होतं, पण आता सांगितलं तर कदाचित. काय करू मी, काहीच कळत नाहीये.
ऊन सावली.
काय चिरंजीव, कुठल्या विचारात गरकात? काही विशेष प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही, असं काही नाही बाबा.
नाही कसं, नाहीतर तू असा एकांतात विचार करत बसलाच नसता. काय प्रॉब्लेम आहे सांग. अरे कदाचित तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला मी तुला मदत करेल.
नाही बाबा, खरंच असा काही प्रॉब्लेम नाही आहे
खरंच काही प्रॉब्लेम नाही की मला सांगायचं नाही?
बाबा.
सांग रे, काय झालं?
बाबा, मला काही सुचतच नाही हो. म्हणजे कुठल्याही कामात माझं मनच लागत नाही.
काय
अगदी खरंच सांगायचं तर मला चैतालीशिवाय दुसरं काही सुचत नाही. मला सारखी तिची आठवण येत राहते.
प्रकाश?
तिच्या प्रपोजलला मी नकार दिला तेव्हा ती जे काही मला बोलली ती वाक्य ती वाक्य सारखी मला ऐकायला येतात.
आजपासून तुझी माझी मैत्री संपली. खबरदार, खबरदार जर मला फोन करशील तर.
प्रकाश, तू तिच्या प्रेमात तर पडला नाहीस?
मला ठाऊक नाही बाबा, पण
पण का? हे बघ प्रकाश, या आधी मी तुला समजावलं होतं की या प्रकरणात तू आत्ताच अडकायचं नाही.
नाही, मी असं काही ठरवलेलं नाही.
काय?
म्हणजे तुमच्या मनात जे काही आहे तसं मी काही ठरवलेलं नाहीये.
हे बघ प्रकाश, ठरवलं की नाही हे मला माहीत नाही, मला एवढंच माहीत आहे, सध्या तू या प्रकरणात अडकायचं नाही.
तुम्हाला कसं समजवायचं बाबा तेच कळत नाहीये मला.
काही समजवायची गरज नाही मला, सगळं समजतंय. आणि एक लक्षात ठेव, यानंतर मी सांगितलं तसंच तुला वागायचं आहे. आणि माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला तर एक ध्यानात ठेवायचं, मी बाप आहे तुझा.
बाबा तुम्ही उगाच डोक्यात राग घालून घेताय. हो, मी काय म्हणतोय, माझी परिस्थिती काय आहे ते समजून घेण्याचं दिलं सोडून आणि तुम्ही उगाच.
पुरे झालं, मला काही एक ऐकायचं नाही तुझं प्रकाश. सगळं कळतंय मला. तुझी अवस्था सांगते की तू चैतालीच्या प्रेमात पडलास, जे मला कधीही मान्य नसणार. यापूर्वी मोठमोठ्या गोष्टी सांगायचास ना, मी कुणाच्या जाळ्यात फसणाऱ्यांपैकी नाही, जाळ्यात फसवणाऱ्यापैकी आहे. काय बोलायचंस ना, आठवतं की विसरलास? मी तुला आधीच समजावलं होतं, तिच्यापासून दूर राहा. प्रकाश, बोलणं आणि करणं यात खूप फरक आहे. मी तुला सांगितलं होतं की माणसानं बोलताना विचारपूर्वक बोलावं, तेव्हाच मी तुला सावध केलं होतं. हॅलो, पण तू तू शेवटी माती खाल्लीस. यानंतर मी सांगितलं तसंच तुला वागायचं आणि माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला तर एक ध्यानात ठेवायचं, मी बाप आहे तुझा. यानंतर मी सांगितलं तसंच तुला वागायचं आणि माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केला तर एक ध्यानात ठेवायचं, मी बाप आहे तुझा.
आजपासून तुझी माझी मैत्री संपली. खबरदार, खबरदार जर मला फोन करशील तर.
यानंतर मी सांगितलं तसंच तुला वागायचं.
खबरदार जर मला फोन करशील तर.
ते बीजिंगहून तज्ञ येणार होते, त्यांचं काय झालं? मामा गेलेत आणायला. ठीक आहे. हे बघा, त्यांच्या सरबरात कुठल्याही प्रकारची दिरंगाई होता कामा नये. त्यांना काय हवंय काय नको याच्याकडे विशेष लक्ष द्या. ते आपल्या कंपनीमध्ये नवीन मशीनरी इन्स्टॉल करणार आहेत आणि आपल्या कामगारांना ट्रेनिंग देणार आहेत. तेव्हा कामगारांना सांगा की कोणी गैरहजर राहू नका म्हणून, सक्त ताकीद द्या तशी. हां ठीक आहे, ठीक आहे. नाही मला लगेच कळवा ते आले की. ओके.
घरी लावून दे. हां आई, शेखर बोलतो. विद्या कुठे का? नाही अगं, ते मगाशी मी फोन लावत होतो, लागत नव्हता. नाही म्हणजे मध्ये एंगेज लागला, मध्येच स्विच ऑफ लागला म्हणून. हो का? नाही, तिला कोणाचे फोन आले होते का गं? नाही म्हणजे अगं ते काय झालं, मध्येच एंगेज लागला, मध्येच हे झालं ना, फोन लागत नव्हता म्हणून म्हणून विचारलं मी. हो हो का? बरं बरं. नाही नको नको, आता उठू नकोस तिला, मी मी करतो नंतर तिला फोन. ठीक आहे? बरं, हो हो, येतो येतो, लवकर येतो.
काय आज अगदी निवांत बसलायत?
हं? अगं माझा एक मित्र यायचा मला भेटायला, त्याला वेळ दिली मी, त्याची वाट बघत बसलोय.
हं. का, काही विशेष?
तो आल्याशिवाय कसं कळणार?
ते पण खरंय.
काय म्हणते तब्येत?
बरं.
नाही, काळजी घे स्वतःची, नाहीतर मला कसरत करायला लागेल.
म्हणजे
म्हणजे तुला काही झालं तर मला धावपळ करावी लागेल की नाही? नाही म्हणजे आपल्या सुदैवाने असा प्रसंग माझ्यावरती अजून तरी ओढवलेला नाहीये.
अहो, मी हे काय सगळं मुद्दाम करते का?
तसं नाही ग, पण आपण जरा सांभाळून राहिलो तर.
बरं, पुरे झालं आता.
कमाल करतेस अगं, तुझी काळजी मी नाही तर आणखीन कोण करणार?
काळजी करायला मी काय आजारी पडली आहे का?
बरं बाबा, चुकलं माझं. हं, झालं समाधान?
उलट मलाच बोलताय.
हे बघ, आता आपल्या घरी पाहुणे येणार आहेत, त्यांच्यासमोर तरी तू.
डोकं फिरलंय का माझं नको ते बोलायला?
अगं मी तसं म्हटलं का?
कळतंय मला तुम्हाला काय म्हणायचंय ते.
अगं तू एवढा त्रागा करून का घेतेस?
मला ना वेड लागलाय, वेड. वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करा, म्हणजे तुम्ही मोकळे. मग तुम्हाला कसरत करावी लागणार नाही आणि काही गरज पडणार नाही.
तू जरा शांत हो बघू.
हा.
अगं मी चिडण्यासारखं काही बोललोय का? साधं तर बोलत होतो आपण. तिची तब्येत तर बरी नसावी. हिला डॉक्टरकडे न्यायलाच हवं.
नमस्कार सर.
अरे तुम्ही बसा ना.
नाही, नको नको, अजून घरी नाही गेलात सर?
हां,
नाही, उशीर झाला आहे खूप म्हणून.
ते बीजिंगहून फोन येणार होता, त्याचीच वाट पाहत होतो. पण तुम्ही का नाही गेलात अजून?
आता निघणारच होतो सर, इतक्यात केबिनचा लाईट दिसला.
बरं, मामा गेला का?
सर, मामा आज आलेच नाहीत.
अरे हो, मी विसरलोच. <laughs> मामा एका महत्त्वाच्या कामासाठी पुण्याला गेलाय नाही का?
सर, आम्हाला काही महत्त्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी.
अर्थात आपली परवानगी असेल तर.
अरे त्यात परवानगी कसली मागताय, बोला.
सर.
सर म्हणजे आम्ही तशी मामाजींना पहिली कल्पना दिलेलीच आहे,
पण
पण काय?
पण म्हणजे मामाजींनी तुम्हाला निरोप दिलाच असेल ना?
कसला निरोप?
मी नाही म्हटलं तुला, कदाचित मामा विसरले असणार. अरे कामाचा व्याप केवढा वाढला आहे,
हे बघा, तुमच्या मनात काय चाललं ते स्पष्टपणे सांगा मला. मला काहीच कळत नाही आहे तुम्ही काय बोलताय ते. काही प्रॉब्लेम आहे का?
सर, एक अनोळखी व्यक्ती आपल्या कंपनीमध्ये उगाचच लुडबुड करते.
त्याला मी दमसुद्धा दिलाय, पण त्याचा त्याच्यावर काडीचाही परिणाम नाही आहे.
उलट सर तो आम्हालाच धमकावून गेला.
पण त्याचा आपल्या फॅक्टरीशी काय संबंध आहे?
कुणास ठाऊक.
काय नाव त्याचं?
विक्रम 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 विक्रम.
ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. मी बघतो काय करायचं ते. विक्रम विक्रम विक्रम.
कोण आहे हा विक्रम? तुझा तो विक्रम, त्याने माझ्या कंपनीत इंटरफेअर करायला सुरुवात केली. तो असं का करतोय ते ठाऊक नाहीये मला. आपल्या दोघांच्या संबंधात दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय त्याने.
म्हणजे आता लवकरात लवकर आपल्या जो पैसाच पैसा येणार आहे, पैसाच पैसा.
अरे पण जेव्हा त्याला कळेल की.
कळेल तेव्हा कळेल, सध्या नको.